जिवंत देव जो पवित्र प्रभू येशू ख्रिस्त याच्या नावाला धन्यवाद देऊ. प्रियांनो, ह्या सकाळच्या समय आपल्या सर्वांचं प्रार्थनेत स्वागत आहे. देवबाप आपल्याला व आपल्या परिवाराला आशीर्वादित करो. ज्यांनी हा चॅनल सबस्क्राईब केला, शेअर केला, देवबाप त्याला आणखी आणि आणखी आशीर्वादित करो. देवाचं वचन जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. प्रियांनो, आज या सकाळच्या समय आपल्याला देवाने ही उत्तम संधी दिली आहे. तर चला आपण प्रार्थना करू. हालेलुया, स्तुती, धन्यवाद येशू देवबापा. पुन्हा एकदा आम्ही तुझ्या पवित्र चरणाजवळ येत आहोत. प्रभू, या नवीन दिवसामध्ये तुझी आराधना, तुझी प्रार्थना करण्यासाठी प्रभू हा दिवस तू आम्हाला दाखवलास, त्याबद्दल आम्ही तुझ्या पवित्र नावाला धन्यवाद देत आहोत. प्रभू, आजच्या मनासाठी जो काही शास्त्रभाग असेल तो शास्त्रभाग तुझ्या पवित्र सामर्थ्याने तो आशीर्वादित कर. त्या शास्त्रभागातून बोलत असताना प्रभू तू माझ्या जिभेला आणि प्रिय प्रभू येशू माझ्या मनाने नाही तर तू माझ्याद्वारे तू बोल आणि तुझ्या नावाचं गौरव दे. तुझ्या लोकांना प्रिय प्रभू येशू त्या वचनाद्वारे तू आशीर्वादित कर. प्रभू, जे कोणी हे वचन ऐकतील त्या प्रत्येक व्यक्तीला तुझ्या पवित्र सामर्थ्याने तू भर आणि तुझ्या नावाचं गौरव होऊ दे. तुझ्या वचनाचा अनुभव त्यांच्या जीवनामध्ये तू दे आणि तुझं गौरव होऊ दे. हालेलुया, स्तुती, धन्यवाद येशू देव बापा. प्रिय प्रभूजी, या सकाळच्या समय आम्ही तुला अब्बा बापा म्हणून हाक मारित आहोत. देवा, होणारं गीत, होणाऱ्या प्रार्थना तुझ्या पवित्र सामर्थ्याने तू आशीर्वादित कर. ही प्रार्थना येशूच्या नावाने मागतो म्हणून ऐक. आमेन, आमेन. प्रियांनो, आपण एक सुरुवातीला गीत गाऊया आणि त्या जिवंत देवाच्या नावाला धन्यवाद देऊ. आणि खरोखर परप्रभू महान आहे, त्याची स्तुती आणि त्याची आराधना आपण ही केली पाहिजे आणि देवाच्या नावाला गौरव दिला पाहिजे. यावेळेस आपण गीत गावे, येशू है सच्चा गडरिया, उसकी हम भेड़ी है, हरी चराइयों में हमें चराता है. हे गीत गाऊन आपण देवाच्या नावाला धन्यवाद देऊ. यीशु है सच्चा गडरिया, उसके हम भेड़े हैं, हरी चराइयों में हमें चराता है. यीशु है सच्चा गडरिया, उसके हम भेड़े हैं, हरी चराइयों में हमें चराता है.
Hallelujah, amen, hallelujah, amen, hallelujah, amen, hallelujah, amen. वादी पहाड़ी में ले चलता है आ, जहाँ पर सुखदाई झरने बहते हैं आ, वादी पहाड़ी में ले चलता है आ, जहाँ पर सुखदाई झरने बहती है ओ, यीशु है सच्चा गडरिया, उसके हम भेड़े हैं, हरी चराइयों में हमें चराता है। हमको किसी का अब तो डर नहीं है आ, क्योंकि यीशु जो मेरा साथी है ओ, हमको किसी का अब तो डर नहीं है आ, क्योंकि यीशु जो मेरा साथी है ओ, है यीशु है सच्चा गडरिया, उसके हम भेड़े हैं, हरी चराइयों में हमें चराता है। मार्गों में मेरी रक्षा करता है आ, शैतान के हाथों से हमें छुड़ाता है ओ, मार्गों में मेरी रक्षा करता है आ, शैतान के हाथों से हमें छुड़ाता है ओ, है यीशु है सच्चा गडरिया, उसके हम भेड़े हैं, हरी चराइयों में हमें चराता है। यीशु है सच्चा गडरिया, उसके हम भेड़े हैं, हरी चराइयों में हमें चराता है. देवबाप करो या गीताद्वारे तुम्हाला आणि मला आशीर्वादित करो. देवबाप आशीर्वादित करो. आणि खरोखर परमेश्वर महान आहे आणि तो आम्हाला त्याच्या गौरवासाठी, त्याच्या प्रार्थनेमध्ये तो आम्हाला वाढवतो, त्याच्या गौरवासाठी तो आम्हाला आशीर्वादित करतो. त्याबद्दल त्या जिवंत प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाला आपण धन्यवाद देऊया. प्रियांनो, आजच्या मननासाठी आपण उत्पत्ती याचा सव्वीसावा अध्याय काढूया आणि त्या सव्वीसाव्या अध्यायामध्ये गरार आणि बैरशेबा येथे इसहाक आम्हाला त्या ठिकाणी गेलेला दिसत आहे. आणि मग ह्या सव्वीसाव्या अध्यायामध्ये आम्हाला ह्या ठिकाणी दिसतं, पहिलं वचन आम्हाला देवबाप सांगत आहे, पूर्वी अब्रामाच्या वेळी दुष्काळ पडला होता तसा दुष्काळ आता देशात पडला. तेव्हा इसहाक हा पलेस्टियांचा राजा अबीमेलेक याचकडे गरार येथे गेला. तेव्हा परमेश्वराने त्यास दर्शन देऊन म्हटले, खाली मिस्रात जाऊ नको, मी सांगेन त्या देशात राहा आणि त्या देशात उपरियासा राहा. मी तुझबरोबर असेन आणि तुला आशीर्वादित करीन, कारण हे सर्व देश मी तुला व तुझ्या संततीला देईल. आणि मी तुझा बाप अब्राम याशी वाहिलेली शपथ खरी करेन. मी आकाशातील ताऱ्या इतकीच तुझी संतती वाढवीन. हे सर्व देश तुझ्या संततीला देईल आणि पृथ्वीवरील सर्व राष्ट्रे तुझ्या संततीद्वारे आशीर्वादित होतील. कारण अब्रामाने शब्द मानिला, माझे सांगणे ऐकले, माझ्या आज्ञा व माझे नियम व माझे कायदे पाळिले. तेव्हा इसहाक गरारात वस्ती करून राहिला. पहा, ह्या ठिकाणी अब्रामाच्या काळामध्ये जसा दुष्काळ पडला होता तसाच दुष्काळ ह्या इसाकाच्या काळामध्ये पडलेला आम्हाला दिसत आहे. परमेश्वर जसा अब्रामा संगती होता तसाच परमेश्वर इसाका संगती आहे आम्हाला दिसत आहे. बघा, जेव्हा त्या देशामध्ये दुष्काळ पडला तेव्हा परमेश्वराने त्यास दर्शन देऊन म्हटले, खाली मिस्रात जाऊ नको, मी सांगेन त्या देशात राहा, त्या देशात उपरियासा राहा. मी तुझबरोबर असेन आणि तुला आशीर्वादित करीन, कारण हे सर्व देश मी तुला व तुझ्या संततीला देईल. आणि मी तुझा बाप अब्राम यास वाहिलेली शपथ खरी करीन. पहा, परमेश्वराने ह्या ठिकाणी इसाकाला दर्शन दिलेलं आम्हाला दिसत आहे. इसाक देखील परमेश्वराशी विश्वासू त्या ठिकाणी राहिलेला आम्हाला दिसत आहे. ज्या ज्या वेळेस त्यांच्यावरती संकट आले त्या त्यावेळेस स्वतः परमेश्वराने त्यांस दर्शन देऊन त्यांना आशीर्वादित केलेलं आहे. परमेश्वराने त्यास मार्गदर्शन आम्हाला केलेलं दिसत आहे. प्रियानो, आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही जगत असताना आमच्या देखील जीवनामध्ये अनेक अडचणी आहेत, अनेक समस्या आहेत, आजारांनी जीवन पिडलेलं आहे. आणि म्हणून प्रियांनो, आज या सकाळच्या समय आम्ही ह्या सर्व गोष्टी परमेश्वराच्या समोर आम्ही आणल्या पाहिजे.
कधी कधी आमच्या जीवनामध्ये असं होतं, आम्ही समाजाला घाबरून गोष्टी सांगत नाही. प्रियांनो, या जगामध्ये जगत असताना आम्ही परमेश्वराला प्रथम स्थान आम्ही आमच्या जीवनामध्ये दिलं पाहिजे. आता ह्या ठिकाणी परमेश्वर देव इसाकाला अब्रामाला जसं चालवत होता तसंच इसाकाला देखील ह्या ठिकाणी परमेश्वर चालवताना दिसत आहे. आता त्या देशामध्ये दुष्काळ पडला म्हणून परमेश्वराने त्याला स्पष्ट सांगितलं की खाली मिस्रात जाऊ नकोस, तर मी सांगल त्या देशामध्ये तू जा आणि त्या ठिकाणी तू उपरी म्हणून राहा, कारण मी तुला देश देणार आहे. हे सर्व देश मी तुझ्या संततीला देणार आहे. प्रियांनो, परमेश्वराने जे वचन वाहिलेले ते कधीही खोल ठरत नाही. परमेश्वराने दिलेला शब्द कधीही चुकीचा ठरत नाही. परमेश्वर आमच्याशी विश्वासू आहे हे आम्हाला वारंवार ह्या ठिकाणी दिसत आहे. मग परमेश्वर पुन्हा एकदा इसाकाला आठवण करून देत आहे वचन पाच मध्ये, कारण अब्रामाने माझा शब्द मानला, माझे सांगणे ऐकले, माझ्या आज्ञा व माझे नियम व माझे कायदे पाळले. पुन्हा एकदा परमेश्वर इसाकाला या ठिकाणी अब्राम जसं वागत होता तसं त्याला आठवण त्या ठिकाणी करून दिलेली आहे. मग तेव्हा इसाक गरारात वस्ती करून राहिला. आणि मग सातव्या वचनामध्ये तेथील लोकांनी त्याच्या बायको संबंधाने त्याचकडे चौकशी केली, तेव्हा तो म्हणाला, ही माझी बहीण, कारण ही माझी बायको आहे असे म्हणण्याची त्याला भीती वाटली. तो मनात म्हणाला, रिबेका देखणी आहे, तेव्हा येथले लोक तिच्यासाठी मला जीवे मारतील. पहा, जशी अब्रामाच्या जीवनामध्ये गोष्ट घडली तशीच इसाकाच्या जीवनामध्ये पुन्हा एकदा या ठिकाणी गोष्ट घडत आहे. प्रियांनो, या सकाळच्या समय आम्ही विचार केला पाहिजे, परमेश्वर आमच्या संगती आहेत. आता या ठिकाणी इसाकाला भीती वाटली मग तो तेथे बराच काळ राहिल्यावर एके दिवशी पलिष्ट्यांचा राजा अबीमलेख याने खिडकीतून पाहिले, तो इसाक आपली बायको रिबेका हिजशी प्रणयलीला करताना त्याच्या दृष्टीस पडला. तेव्हा अबीमलेखाने त्याला बोलून म्हटले, खचित ही तुझी बायको आहे, तर ही माझी बहीण आहे असे तू कसे सांगितले? इसहाक त्याला म्हणाला, मी विचार केला की तिच्यामुळे माझ्या जीवास अपाय व्हायचा. अबीमलेख म्हणाला, तू आमच्याशी असे का केले? बरे झाले नाही तर ह्या लोकांपैकी कोणी तुझ्या बायकोपाशी सहज गेला असता आणि तू आम्हाला दोष लावला असता. मग अबीमलेखाने लोकांस ताकीद दिली, जो कोणी या मनुष्यास किंवा त्याच्या बायकोस हात लावील त्याला खरोखर देहांत शासन होईल. पहा, इसहाक घाबरला, परंतु परमेश्वराने त्या राजाच्या निदर्शनास ही गोष्ट आणून दिली आणि मग त्याने त्या ठिकाणी लोकास ताकीद दिलेली आम्हाला दिसत आहे. परमेश्वर आपल्या सेवकाचं कसं रक्षण करत आहे आम्हाला दिसत आहे परराष्ट्रामध्ये. मग इसाकाने त्या देशात धान्याची पेरणी केली आणि त्याला पा त्याच वर्षी शंभर पट पीक मिळाले आणि परमेश्वराने त्याचे कल्याण केले. तो थोर झाला आणि उत्तरोत्तर उत्कर्ष पाहून तो मोठा संपन्न झाला. जेव्हा आम्ही परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे चालतो त्यावेळेस परमेश्वर आम्हाला त्या ठिकाणी संपन्न करत आहे. त्याला त्या देशामध्ये शंभर पीठ पट पीक मिळालं. परमेश्वराने त्याचे कल्याण केले. तो थोर झाला आणि उत्तरोत्तर उत्कर्ष पाहून मोठा संपन्न झाला. तो कळप, खिल्लारे व पुष्कळ दासदासी यांचा धनी झाला. तेव्हा पलिष्टी लोक त्याचा हेवा करू लागले. त्याचा बाप अब्राम याच्या हयातीत त्याच्या चाकरांनी ज्या विहिरी खणल्या होत्या त्या सर्व पलिष्ट्यांनी मातीने बुजवल्या. अबीमलेख इसाकास म्हणाला, तू आमच्यामधून निघून जा, कारण तू आमच्याहून फारच सामर्थ्यवान झाला आहेस. तेव्हा इसाक तिथून निघाला आणि गरार खोऱ्यात डेरा देऊन तेथे राहिला. आणि त्याचा बाप अब्राम याच्या हयातीत ज्या विहिरी खणल्या होत्या व ज्या हयातीत त्याच्या हयातीत ज्या विहिरी खणल्या होत्या व ज्या त्याच्या मृत्यूनंतर पलिष्ट्यांनी बुजून टाकल्या होत्या त्या त्याने पुन्हा उकारल्या आणि त्याच्या बापाने त्यांना जी नावे दिली होती तीच त्याने पुन्हा दिली. इसाकाने चाक इसाकाचे चाकर त्या खोऱ्यात खणीत असता तेथे त्यास जिवंत पाण्याचा झरा लागला. तेव्हा गरार येथे गुराखी इसाकाच्या गुराख्यांशी भांडले व म्हणाले की हे पाणी आमचे आहे. त्यावरून त्या विहिरीचे नाव एसेक म्हणजे कलह ठेवले, कारण त्यांनी त्याच्याशी कलह केला. मग त्यांनी दुसरी विहीर खणली, तीजवरून ते भांडले, म्हणून तिचे नाव सित्ना म्हणजे वैर ठेवले. ते तो तिथून पुढे गेला आणि तेथे त्यांनी आणखी एक विहीर खणली, तेव्हा तीजवरून ते भांडले नाहीत, म्हणून त्याने तिचे नाव रहोबोत म्हणजे विस्तार असे ठेवले. आणि तो म्हणाला, परमेश्वराने आमच्या भूमीचा विस्तार केला आहे, आता ह्या देशात आमची वाढ होईल. पहा, आणि तो तिथून पुढे वरती बैरशेबा येथे गेला. त्याच रात्री परमेश्वराने त्यास दर्शन देऊन म्हटले, तुझा बाप अब्राम याचा देव मी आहे, भिवू नको, कारण मी तुझबरोबर आहे. मी आपला सेवक अब्राम याच्यासाठी तुला आशीर्वादित करीन व तुझी संतती बहुगुणित करीन. मग त्याने तिथे एक वेदी बांधून परमेश्वराच्या नावाने प्रार्थना केली. तेथे आपला डेरा दिला. तेथे इसाकाच्या चाकरांनी एक विहीर खणली. प्रियांनो, आम्हाला एक ह्या ठिकाणी गोष्ट महत्त्वाची दिसत आहे, ती म्हणजे की या ठिकाणी स्वतःहून परमेश्वर इसाकाला दर्शन देत आहे. म्हणजे त्यांचे जे संबंध होते परमेश्वर आणि इसाक, जसे अब्रामासंगती संबंध होते तसेच त्यांच्या जीवन इसाकाच्या जीवनामध्ये पुढे ते संबंध दिसून येत आहे. परमेश्वर देव त्या ठिकाणी त्याला दर्शन दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी म्हणत आहे, भिवू नको, कारण मी तुझबरोबर आहे. मी आपला सेवक अब्राम याच्यासाठी तुला आशीर्वादित करीन व तुझी संतती बहुगुणित करीन. मग तेथे त्याने एक वेदी बांधून परमेश्वराच्या नावाने प्रार्थना केलेली आम्हाला दिसत आहे. प्रार्थनामय जीवन त्यांच्या जीवनामध्ये आम्हाला दिसत आहे. प्रियांनो, ह्या सकाळच्या समय आम्ही एकच गोष्ट आमच्या लक्षामध्ये घेतली पाहिजे. जगातील काम करता करता आम्ही देवाला विसरून जात आहोत आणि देवाच्या आशीर्वादाला आम्ही मुकत आहोत, देवाच्या राज्याला आम्ही मुकत आहोत. तर चला, या सकाळच्या समय आम्ही परमेश्वराच्या नावाने एक वेदी प्रार्थनेची बांधूया. आपण सर्वजण प्रार्थना करूया, त्याची उपकार स्तुती करूया, त्याची आराधना करूया, कारण त्याचं येणं जवळ येऊन ठेपलेलं आहे. या शेवटच्या काळामध्ये राहत असताना आम्हाला प्रार्थनेच्या वेदीची गरज आहे. प्रार्थनेची विधी प्रत्येक कुटुंबामध्ये आम्हाला बांधायची आहे आणि सर्व सैतानी बंधनं येशूच्या नावामध्ये प्रार्थनेच्या वेदीद्वारे तुटले जाणार आहेत. हालेलुया.
आणि म्हणून प्रियांनो, मी आपल्या प्रत्येकाला आवाहन करत आहे, आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये प्रार्थनेची वेदी आम्ही बांधली पाहिजे आणि त्या वेदीतच आम्ही राहायला पाहिजे. त्या वेदीच्या जवळ आम्ही राहायला पाहिजे. आमची वस्ती त्या वेदीमध्ये पाहिजे. आमच्या घरामध्ये ती प्रार्थनेची वेदी पाहिजे जेथे आम्ही राहणार आहोत तिथे. म्हणून या सकाळच्या वेळेस मी आपल्या प्रत्येकाला आवाहन करत आहे, चला परमेश्वराने आम्हाला संधी दिलेली आहे, त्याचा आम्ही वापर करून घेऊया. आणि पुढे आम्हाला दिसत आहे इसहाक आणि अबीमलेख यांच्यातील सलोखा आम्हाला दिसत आहे. पहा, परमेश्वर या ठिकाणी त्या परक्या राष्ट्रामध्ये जसा अब्रामासंगती राहिला होता, जसं अब्रामाचं संरक्षण केलं होतं, तसंच आता परमेश्वर इसाकाचं देखील रक्षण करत आहे. प्रियांनो, आम्ही आमच्या जीवनामध्ये देवाला स्थान देत नाही, म्हणून आमच्या जीवनामध्ये अनेक प्रॉब्लेम आहे, अनेक अडचणी येत आहे. कारण आम्ही परमेश्वराला विचारत नाही, आम्ही परमेश्वराचं मार्गदर्शन घेत नाही, आम्ही परमेश्वराच्या इच्छेने चालत नाही. म्हणून अनेक संकट, अनेक अडचणी आमच्या जीवनामध्ये येतात आणि आम्ही जगामध्ये आमचा नाश होऊन जातो. तर प्रियांनो, चला या सकाळच्या समय पुन्हा एकदा परमेश्वराने आम्हाला संधी दिलेली आहे, त्या परमेश्वराला आम्ही विचारूया की प्रभू आम्ही काय करू, आमच्यासाठी काय आज्ञा आहे. तो आम्हाला दर्शन देईल, तो आम्हाला मार्ग दाखवेल, तो आमचं जीवन बदलून टाकल्याशिवाय राहणार नाही. किती कठीण प्रॉब्लेम असू द्या, किती कठीण समस्या असू द्या, ते सोडवण्यासाठी परमेश्वर सदा समर्थ आहे. आणि म्हणून त्या जिवंत देव जो पवित्र प्रभू येशू ख्रिस्त याच्या नावाला आपण धन्यवाद देऊया. आपण प्रार्थना करूया. हालेलुया. स्तुती धन्यवाद येशू देव बापा, पुन्हा एकदा आम्ही तुझ्या पवित्र चरणाजवळ समर्पित होत आहोत. प्रिय प्रभू येशू, तुझ्या पवित्र आत्म्याने पवित्र सामर्थ्याने तू भर. ज्याप्रमाणे प्रभू तू आ इसाकाला दर्शन दिला आणि पुन्हा एकदा अब्रामाच्या विषयी त्याला तू जागृत केलेला आहे, आम्हाला दिसत आहे, त्याला आठवण करून दिलेली आहे प्रभू. त्याचप्रमाणे आज आमचे जे विश्वासणारे झोपलेले आहेत प्रिय प्रभू येशू, त्यांना तू जाग कर, त्यांना तू दर्शन दे आणि प्रिय प्रभू येशू त्यांना तू आठवण दे. प्रभू, जसा तू करार अब्रामाशी केला होता तेच करार आम्हाला लागू होत आहे. पित्या परमेश्वर, अब्रामाच्या द्वारे तू आम्हा प्रत्येकाला तू आशीर्वादित केलेला आहे. प्रभू, या सकाळच्या समय तुझ्या पवित्र सामर्थ्याने, पवित्र अग्नीने, पवित्र गोष्टीने तू आम्हा प्रत्येकाला तू भर. सर्व सैतानी बंधन, सर्व सैतानी आजार, सर्व सैतानी गोष्टी, सर्व दुष्टात्म्यांनी लावलेल्या पीडा, सर्व दुष्टात्म्यांचं शरीरावरचं नियंत्रण या सकाळी तुटून जात आहे. आणि प्रभू सर्व शाप नासूर येशूच्या नावामध्ये काढून टाकत आहे. हो पित्या परमेश्वरा, प्रत्येक व्यक्तीवरती तू प्रेम करणारा जिवंत प्रभू आहे. कुणी त्रासामध्ये असू नये, कुणी आजारी असू नये, तर प्रत्येकाला सार्वकालिक जीवन मिळावं हीच प्रभू तुझी इच्छा आहे.
हे देवा, या सकाळच्या वेळेस आम्ही सर्व बंधनं नासूर येशूच्या नावामध्ये झुगारून टाकत आहे. प्रभू, जसं इसाकाला तू दर्शन दिलं तसंच तू दर्शन तू आम्हा प्रत्येक भावा बहिणीला तू दे, लेकरांना तू दे आणि तुझ्या नावाचं गौरव होऊ दे पिता परमेश्वरा. प्रभू, आज या सकाळच्या वेळी आम्ही जगातल्या गोष्टी मागत नाही, तर आम्हाला तू आध्यात्मिक गोष्टी दे, स्वर्गीय गोष्टी दे आणि तुझ्या पवित्र अग्नीने, पवित्र सामर्थ्याने, <coughs> पवित्र गोष्टीने तू आम्हाला तू भर आणि तुझ्या नावाचं गौरव दे. प्रभू, आज उपास प्रार्थना आहे, आजची उपास प्रार्थना तू आशीर्वादित कर पित्या परमेश्वर. प्रत्येक दास दासीला तू आशीर्वादित कर, प्रत्येकाला कृपा दानाने भर आणि तुझ्या नावाचं गौरव दे पित्या परमेश्वर. प्रभू, आम्ही कुणी नाही तर सर्व काही करणारा जिवंत प्रभू आहे. प्रत्येक भावावर, प्रत्येक बहिणीवर, प्रत्येक लहान लेकरावरती आणि प्रत्येक वृद्धावरती तू दया कर आणि तुझ्या नावाचं गौरव होऊ दे पित्या परमेश्वरा. प्रभू, आम्ही कुणी नाही तर सर्व काही करणारा जिवंत परमेश्वर तू आहे. राजांचा राजा आहे, प्रभूंचा प्रभू आहे. तू आम्हाला सहाय्य कर, मार्गदर्शन कर पित्या परमेश्वरा. हे देवा, या सकाळच्या समय आम्ही तुला धन्यवाद देत आहोत. प्रभू, आमच्या प्रत्येकाचा परिवार तू आशीर्वादित कर, आमच्या लेकरांना तू आशीर्वादित कर, आमच्या लेकरांना तुझ्या पवित्रतेत, तुझ्या सामर्थ्यात तू वाढव आणि तुझं गौरव होऊ दे. प्रिय प्रभूजी, आम्ही सकाळची प्रार्थना करत असताना तू आमच्या संगती तू बोलत आहे. आमच्या प्रत्येकाचा ताबा तू घेतलेला आहे. तुझी शांती आमच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये येत आहे. सर्व बंधनं नासरेशूच्या नावामध्ये तुटून गेलेले आहे. त्याबद्दल मी तुझ्या नावाला धन्यवाद देत आहे. प्रभू, आजचा दिवस आम्ही तुझ्या पवित्र चरणाजवळ समर्पित करीत आहोत. ही प्रार्थना येशूच्या नावाने मागतो म्हणून आहे. आमेन, आमेन, आमेन. प्रियांनो, आपल्याला जर कोणाला प्रार्थनेची गरज असेल तर सत्त्याण्णव तीस तीस सोळा अडुसष्ट या क्रमांकावरती संपर्क करा. आम्ही आपल्यासाठी सदैव प्रार्थना करीत आहोत. देवबाप आपल्या सर्वांना आशीर्वादित करो. आमेन, आमेन, आमेन.